प्रत्येकालाच वाटते की आपले शरीर तंदुरुस्त राहावे. जेव्हा आरोग्य निरोगी असेल तर जीवनात कोणत्याच सुखाला काही अर्थ नसतो. यामुळे आपल्या आरोग्यासाठी ज्या काही गोष्टी फायदेशीर असतात त्याकडे लक्ष देणे गरजेचे असते. काही महत्त्वाचे पदार्थ आपल्या जेवणात समाविष्ट असावेत जेणेकरून आपले शरीर निरोगी राहील. असाच एक पदार्थ आहे तो म्हणजे मखाना. अनेक जण मखाना खारीमध्ये खिरीमध्ये टाकून खातात तर काहींनी टेस्टी टन्स म्हणून खायचे असते. आपण जर रोज एक महिने मखाण्याचे सेवन केले तर आपले हायड्रोक्लोराईडला कंट्रोल केले जाते, जे आपले हृदय हेल्दी ठेवण्यास मदत करते. ज्या लोकांचे ब्लड प्रेशर उच्च असते त्यांनी मखाण्याचे सेवन करा करावे. यामध्ये सोडियम कमी आणि पोटॅशियम जास्त प्रमाणात असते. हे दोन्ही बिया आपली बी पी कंट्रोल करण्यास मदत करतात. मखाणे असे ड्रायफ्रूट आहे जे वर्षभर सेवन केले जाते, त्यामुळे उन्हाळ्यातसुद्धा मखाण्याचे सेवन करू शकता. मखाण्यामध्ये फ्लेवोनॉइड्स असते जे आपले रोगप्रतिकारशक्तीला मजबूत बनवण्याचे काम करते. मखाण्याचे सेवन केले तर आपली बॉडी हेल्दी राहण्यास मदत होते आणि आपण इतर व्हायरसपासून बचाव होऊ शकतो. याच्या सेवनाने आपल्या आजारीपण खूप मदत होते. मखाण्याच्या सेवनाने वजन कंट्रोल करण्यास मदत होते. पुरुषांमध्ये स्पर्म स्पर्म क्वालिटीला वाढण्यास मदत होते. मखाण्यामध्ये पोषक तत्व कं कोलेस्ट्रॉल, संतृप्त वसा आणि सोडियम कमी प्रमाणात असते. मखाण्यामध्ये magnesium, potassium, magnesium, thiamine, protein आणि फॉस्फरस असते, जे आपले शरीर मजबूत राहण्यास मदत करते.